शेखर एकटाच गाडी चालवत घरी जात होता. रात्र होत आली होती. अचानक एक मुलगी दोन्ही हाताने गाडी थांबवण्याचा इशारा करत थेट गाडीच्या समोर आली. जर शेखरने तात्काळ ब्रेक लावला नसता तर ती नक्कीच गाडीखाली आली असती. सुनसान रस्त्यावर एकटीच उभी असलेली मुलगी पाहून शेखरला आश्चर्य वाटले. गाडीच्या हेडलाईट समोर असूनही तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, कारण तिने चेहऱ्यावर ओढणी गुंडाळलेली होती. ती धावतच खिडकीजवळ आली आणि घाईघाईने म्हणाली, प्लीज मला लिफ्ट द्या, मी खूप टेन्शनमध्ये आहे. तिने जीन्स आणि शर्ट घातला होता. शेखर काही बोलणार तोच ती गाडीच्या दुसऱ्या बाजूने आली आणि खिडकी उघडून पुढच्या सीटवर बसत म्हणाली, प्लीज लवकर चला. शेखर शून्य झाला होता. हायवे होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना श्रीमंतांची फार्म हाऊसेस होती. कदाचित ती त्यापैकीच कुठल्यातरी फार्म हाऊसवरून आली असावी. त्याने गाडी चालू केली आणि तिला पाण्याची बाटली देत विचारलं, हे घे पाणी पी, खूप घाबरलेली दिसतेस. तिने घाबरलेल्या नजरेने शेखरकडे पाहिले आणि शांतपणे बाटली हातात घेतली. शेखरही अस्वस्थ होता. त्याची नजर गाडीच्या पुढे पाठी बारीक लागली होती. त्याला भीती वाटत होती, पाठीमागून कोणी पाठलाग करत असेल का? आणि जर ही मुलगी एखाद्या लुटारू टोळीची सदस्य असेल तर तिचे साथीदार कुठे दडून बसले असतील? पण रस्ता दोन्हीकडून निर्मनुष्य होता. थोड्या वेळाने शेखर अधिक निर्धास्त झाला आणि गाडी सावकाश चालवू लागला. तिने हातात बाटली पकडली होती. शेखर तिच्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला करण्याची वाट पाहत होता, कारण जीन्स आणि शर्टवर ओढणी गुंडाळणे काहीसे विसंगत वाटत होते. शेवटी तिने ओढणी बाजूला केली आणि शेखरची नजर तिच्या चेहऱ्यावर खिळली. ती विलक्षण सुंदर होती. दुधासारखा गोरा आणि कोमल चेहरा, मोठे डोळे. शेखर क्षणभर स्तब्ध झाला. तिने बाटलीतील थोडेसे पाणी पिले आणि बाटली त्याला परत देत विचारले, कुठपर्यंत जाणार आहात? शेखरने तिच्या प्रश्नाला प्रश्नानेच उत्तर दिले, तुला कुठे जायचं आहे? ती शांतपणे म्हणाली, सध्या तरी शहरातल्या एखाद्या हॉटेलजवळ सोड. कुठे जायचं आहे ते उद्या ठरवेल. शेखरने तिच्याकडे न पाहताच विचारलं, घरातून पळून आली आहेस का? ती समोरच्या रस्त्याकडे बघत नजरेला नजर भिडवून म्हणाली, नाही. तिच्या या छोट्या उत्तराने शेखर समाधानी झाला नाही. त्याने पुढे विचारले, काय काम करतेस? ती सरळ आणि स्पष्ट शब्दात उत्तरली, कॉलगर्ल आहे. हे ऐकताच शेखरच्या मनात तिच्याबद्दलचे विचार क्षणार्धात बदलले. क्षणभर आधी तिच्या सौंदर्याने मोहून गेलेले त्याचे मन आता अचानक कोरडे झाले. तो तिरसटपणे म्हणाला, थेट सांग ना, तू वेश्या आहेस? ती हलके हसली आणि म्हणाली, आलास ना तुझ्या लायकीवर. काही वेळापूर्वी तुझ्या डोळ्यात सन्मान आणि सहानुभूती होती. आता मात्र माझ्या कामाची माहिती मिळताच तुला माझ्याबद्दल तिटकारा वाटू लागला, नाही का?
तो म्हणाला, देवाने तुला इतकं सुंदर बनवलं आहे. तुला एखादा चांगला जीवनसाथी मिळायला हवा होता. मग असं घृणास्पद काम का करतेस? तिच्या डोळ्यात वेदना स्पष्ट जाणवत होत्या. पण ती काहीच बोलली नाही. फक्त शांत बसली. शेखरने पुन्हा विचारलं, माझ्या प्रश्नाचे उत्तर दिलं नाहीस. ती समोर अस्ताला चाललेल्या सूर्याच्या लालीकडे नजर लावून म्हणाली, राहू दे. खूप मोठी कहाणी आहे. फक्त एवढंच समजून घे की या धंद्यात मी पुरुषांच्या वासनेमुळे आले आहे. जेव्हा कळतंय सवरतंय तेव्हाच या शरीराला इतकं घाणेरडं केलं गेलं होतं की पुन्हा स्वच्छ सन्मानाने जगण्याच्या लायकीचं राहिलं नव्हतं. शेखरने तिच्या शांततेला भेदत विचारलं, आता कुठून येत आहेस? ती थोड्या उदास आवाजात म्हणाली, श्रीमंताची रात्र रंगीन करण्यासाठी त्यांच्या फार्महाऊसवर गेले होते. पण ते नशेच्या धुंदीत प्राण्यांसारखे पडले होते. मी नजरेस पडताच सारे एकत्र माझ्यावर तुटून पडले. जीव वाचवण्यासाठी तिथून पळून आले. यानंतर बराच वेळ दोघंही न बोलता शांत बसले. शेवटी तिने शांतता भंग केली, तू काय काम करतोस? तो म्हणाला, सेल्समन आहे. कमिशनवर लोकांकडून ऑर्डर मिळवतो. तिने पुढे विचारले, कोणत्या वस्तूंचा सेल्समन आहेस? तो सहजतेने म्हणाला, सगळ्या वस्तूंचा. चहा पावडरपासून अगरबत्तीपर्यंत, बांगड्यांपासून बनियानपासून साडीपर्यंत. जो कोणी होलसेल व्यापारी संपर्क साधतो त्याचं काम करतो. एवढं कमवतो की उदरनिर्वाह होतो. काही वेळातच शहराच्या सीमेवर पोहोचल्यावर शेखर म्हणाला, मी शहराच्या बाहेरच्या कॉलनीत भाड्याच्या घरात राहतो. तू पुढच्या चौकात उतर आणि तिथून रिक्षा पकड. ती थोडी अधीर झाली. इथे कुठे रिक्षा मिळेल? बघ ना, रस्त्यावर कोणीच नाही. जर मी कॉल गर्ल नसते तर तू मला एखाद्या हॉटेलपर्यंत सोडून आला असतास, नाही का? शेखर काहीच बोलला नाही. फक्त गाडी थांबवली. ती बराच वेळ रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांकडे पाहत होती आणि मग हताश होऊन म्हणाली, ही कोणती जागा आहे? इथे तर एकही रिक्षा दिसत नाही. असं कर ना, मला शहराच्या आत असलेल्या एखाद्या हॉटेलपर्यंत सोडून दे. मी या शहरात नवीन आहे. तुझं जेवढं भाडं होईल ते मी देईन. शेखर वैतागून म्हणाला, मी खूप दमलोय. घरी जाऊन जेवण बनवायचं आहे. आता उतर. ती मात्र हटली नाही. पुन्हा विनवणीच्या स्वरात म्हणाली, तू एकटाच राहतोस ना? मला आज रात्रीसाठी तुझ्या घरी शरण दे. मी आज तुझ्यासाठी जेवण बनवते. जेवण बनवते हे ऐकून शेखरच्या मनात लोभ निर्माण झाला. त्याला जेवण बनवायचं खूप कंटाळवाणं वाटायचं. आज फुकटचं तयार अन्न मिळणार या विचाराने त्याने तिला घरी नेलं. खरं सांगायचं तर गेल्या काही दिवसांपासून त्याची आर्थिक तंगी होती. खिशात पैसे नव्हते. नाहीतर तो हॉटेलमध्ये जेवून घरी गेला असता. शेखरचं घर तीन खोल्यांचं होतं. त्यामुळे ती एक रात्र त्याच्या घरी राहिली तरी त्याला काही अडचण नव्हती.
ती दहा मिनिटातच फ्रेश झाली आणि तो आंघोळ करून तयार होईपर्यंत तिने भाजी आणि चपात्या बनवल्या होत्या. रात्री तो थोडासा पिऊन जेवण करत होता, म्हणून त्या दिवशी त्याने गडबडीत तीन पेग बनवले आणि पटकन गटकले. तीन वर्षांनी तो पहिल्यांदाच एखाद्या महिलेच्या हातचं घरगुती जेवण खात होता. दही आणि बटाट्याची भाजी सोबतच जेवण इतकं चविष्ट लागलं की शेखरने पाच चपात्या खाल्ल्या. जेवण झाल्यावर लगेचच त्याला झोप लागली आणि ती कधी झोपली याचंही त्याला भान राहिलं नाही. नोव्हेंबरच्या शेवटच्या दिवसांची गार हवा होती. झोपेत असताना त्याला फक्त एवढंच आठवत होतं की ती त्याला पांघरूण घालत होती. सकाळी शेखर लवकर उठला. दुसऱ्या खोलीत जाऊन पाहिलं तर ती अजूनही गाढ झोपली होती. तिचा चेहरा ब्लँकेटच्या बाहेर डोकावत होता आणि त्यावर एक प्रकारचे व्याकुळ भाव उमटले होते. तिला पाहून कोणीही म्हणणार नाही की ती धंदेवाली आहे. तो रोज सकाळी सात वाजता कामावर जात असे, पण ती अजूनही उठली नव्हती. त्यामुळे त्याला त्याची दिनचर्या बदलावी लागणार होती. कारण ती गेल्यानंतरच शेखर घराला कुलूप लावून बाहेर पडू शकत होता. तो तिला उठवणारच होता, तेवढ्यात त्याची शेजारीण आली आणि म्हणाली, शेखर बाळा, मला दोन हजार रुपयांची गरज आहे. माझ्या मुलीची डिलिव्हरी होणार आहे. सासरच्या लोकांनी तिला इकडे पाठवलं आहे. दोन दिवसातच तिची डिलिव्हरी होईल. मी तुझे पैसे लवकरच परत करीन. दोन तीन दिवसांपासून शेखरचा खिसा रिकामाच होता आणि सकाळच्या वेळी शेजारणीने पैसे मागायला येणं त्याला अजिबातच पटलं नाही. तो रागाने म्हणाला, थोडी तरी लाज वाटू द्या. आधीच पाच हजार रुपये उसने घेतले, ते परत केले नाहीत आणि आता पुन्हा पैसे मागायला आलात काकी. काकी उदास होऊन म्हणाली, जिथे थोडीशी आशा असते तिथे मागायचं धाडस होतं बाळा. मी तुझा एक रुपयाही खाणार नाही. शेखर अजून काही बोलणारच होता तेवढ्यात ती झोपेतून उठली आणि दरवाजात आली. रात्री तिने शेखरचा पायजमा आणि टी शर्ट घातला होता. पांढऱ्या कपड्यात ती आणखीनच सुंदर दिसत होती. मोकळे सोडलेले तिचे ते रेशमी केस तिच्या चेहऱ्यावर लहरत होते. ती जर कॉल गर्ल नसती तर खरंच हेमंत तिच्यावर फिदा झालं असतं. ती जवळ आली, बटवा उघडला आणि आठ हजार रुपये काढून काकीच्या हातात दिले. हे घ्या काकी, यामधून पाच हजार याला द्या आणि उरलेले तीन हजार तुमच्याजवळ ठेवा. हे पैसे मी परत मागायला येणार नाही. इतकं बोलून ती पुन्हा खोलीत निघून गेली. एका तरुण आणि सुंदर मुलीला आपल्या घरी पाहून काकी आश्चर्याने शेखरच्या तोंडाकडे पाहू लागली. तेव्हा शेखर स्पष्टीकरण देत म्हणाला, पाहुणी आहे.
काकीने डोळ्यात पाणी आणत हळुवार स्वरात म्हटले, खूपच सुंदर आहे आणि दयाळूही वाटते. देव तिला एवढं सुख देवो की तिच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने फुलून जावो. तिच्या चेहऱ्यावरचं हसू कधीही फिकं पडू नये. मग काकीने पाच हजार रुपये शेखरच्या हातात देत म्हटले, हे घे शेखर तुझे पैसे. शेखर त्या नोटांकडे निरखून पाहू लागला. ते पैसे धंदा करून मिळवलेले होते, पण सकाळी अशुभ पैसे स्वीकारण्याची त्याला खूपच खंत वाटत होती. तो संकोचत म्हणाला, काकी राहू द्या आता. नंतर कधीतरी द्या. तुमच्या मुलीची डिलिव्हरी होणार आहे, तुमच्याजवळ पैसे असायला हवेत. माहीत नाही अजून केव्हाही गरज पडेल. तुम्ही नंतर दिले तरी चालेल. काकीने त्याला आशीर्वाद दिला आणि निघून गेल्या. सकाळी आशीर्वाद मिळाल्याने शेखरला खूप समाधान वाटले. काकी गेल्यावर तो सरळ आतल्या खोलीत गेला आणि स्वतःशीच पुटपुटला, वाईट मार्गाने मिळवलेल्या पैशाने पुण्य मिळत नाही. ती बाजूला तोंड वळवून आपल्या डोळ्यातले अश्रू पुसत होती. कदाचित काकीच्या तोंडून मिळालेल्या आशीर्वादाने तिच्या मनात वेदना दाटून आल्या होत्या. पण शेखरला तिच्या भावनांची कल्पनाही नव्हती. तो पुढे म्हणाला, मला कामावर जायचंय, तू आता निघून जा. इतक्यात तिचा फोन वाजला. तिने फोन उचलला आणि कोणाशी तरी बोलू लागली. काही वेळाने शेखरकडे वळून म्हणाली, मी जिथे राहते तिथून फोन आला होता की लोक मला शोधत आहेत. काल रात्री मी एका माणसाच्या डोक्यावर बाटली फोडली होती. ती काळजीने पुढे म्हणाली, प्लीज मला अजून दोन तीन दिवस इथे राहू दे. शेखरचा चेहरा गंभीर झाला. तो म्हणाला, ते पैसेवाले लोक आहेत. त्यांनी तुझं लोकेशन शोधून इथं गाठलं तर माझ्यासाठी मोठं संकट उभं राहील. प्लीज तू इथून निघून जा. ती तिच्या बॅगमधून दुसरा फोन काढून पाहत म्हणाली, त्यांच्याकडे माझे जे नंबर आहेत ते मी तुझ्या गाडीत बसण्याच्या आधी स्विच ऑफ केले होते. माझ्यामुळे तुला कोणताही त्रास होणार नाही. फक्त मला काही दिवस थांबू दे. एक मजबूर मुलगी समजून प्लीज काही दिवस आसरा दे. पण शेखरने कटू स्वरात उत्तर दिलं, माझ्या गळ्यात पडू नकोस. इथून चालती हो. तुझ्यासारख्या मुलींसाठी माझ्या मनात जराही सहानुभूती नाही. ती सामान आवरत हळूहळू म्हणाली, ठीक आहे, मी निघते. पण उद्या पेपरमध्ये माझ्या मृत्यूची बातमी वाचून हळहळ करू नकोस. एक बाजारू लडकी आयुष्यभर तुच्छतेत जगत होती. आज तिला पूर्णविराम मिळाला. समाजाच्या स्वच्छ चेहऱ्यावरची एक घाण दूर झाली. बस. ती भावनिक करून शेखरला मनवण्याचा प्रयत्न करत होती. पण तो तिच्या जाळ्यात अडकला नाही. तो थंडपणे म्हणाला, नाटकी बोलणं बंद कर आणि बाहेर निघ.
ती समजून चुकली की त्याला पटवणे अशक्य आहे. शेवटचा प्रयत्न करत ती म्हणाली, मी रात्री कपडे धुतले होते. अजून ओले आहेत. प्लीज मला फक्त दुपारपर्यंत थांबू दे ना. नाईलाजाने शेखरला तिचं ऐकावं लागलं. तो म्हणाला, मी बाजारात जातोय. तू घराला कुलूप लाव आणि चावी गेटच्या बाहेर असलेल्या मॅटखाली ठेवून जा. एका अनोळखी मुलीवर विश्वास ठेवून शेखर घर सोडून कामावर गेला. त्याला अनेकांकडून कमिशनचे पैसे मिळायचे होते. संयोगच म्हणायचा, त्या दिवशी वसुली चांगली झाली आणि त्याचा खिसा भरला. दुपारभर काम करून तो सायंकाळी चारच्या सुमारास घरी परतला. त्याने गृहीत धरले होते की ती मुलगी निघून गेली असेल. पण घरात प्रवेश करताच त्याला ती तिथेच दिसली. आश्चर्याने त्याने विचारले, तू दुपारपर्यंत जाणार होतीस ना? ती व्याकुळतेने म्हणाली, हो, पण तुझं घर खूप अस्तव्यस्त होतं. वाटलं थोडीशी साफसफाई करून जाते. शेखर चिडून म्हणाला, कारणं देऊ नकोस. पटकन निघून जा. मी तुला अजून सहन करू शकणार नाही. त्यानंतर त्याने सगळं घर पाहिलं. तिने स्वयंपाकघरापासून ते बाथरूमपर्यंत प्रत्येक जागा नीटनेटकी करून ठेवली होती. घर सुशोभित वाटत होतं. तो पाहत असतानाच ती मागून म्हणाली, आता संध्याकाळ झाली आहे. सकाळी निघून जाईन. फक्त एक रात्र अजून सहन कर. तो तिरस्काराने म्हणाला, मी तुला इतकं नाकारत आहे तरी तुझ्यावर काहीच फरक पडत नाही. कोणत्या दगडाची बनली आहेस तू? ती हसून म्हणाली, या आयुष्यात प्रेम कधीच मिळालं नाही. प्रत्येकाने अशीच वागणूक दिली. त्यामुळे सवय झाली आहे. शेखर तिच्या उदास हसऱ्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाला, प्रेम का नाही मिळालं? तुझ्या आईवडिलांनी तर लाड केले असतील ना? ती शांतपणे म्हणाली, मी पाच वर्षांची असताना बाबांचा मृत्यू झाला. आई मला आजीकडे सोडून कोणासोबत तरी पळून गेली. आई वडिलांचे प्रेम काय असतं ते कधी कळलंच नाही. तिच्या चेहऱ्यावर वेदनेच्या रेषा उमटल्या होत्या. ती पुढे म्हणाली, आजीसाठी मी अपशकुनी होते. तरी तिने शेतजमीन विकून मला वाढवलं. पण मी सतरा वर्षांची होताच तीही मला सोडून गेली. मी एकटी पडले. आजी गेल्यानंतर नातेवाईक, पाहुण्यांचं येणं जाणं वाढलं. प्रत्येकाने खोटी सहानुभूती दाखवली, पण खरा हेतू वेगळाच होता. त्यांनी मला विकायचं ठरवलं होतं. सतरा वर्षाच्या मुलीसाठी त्यांनी चाळीस वर्षाचा नवरा शोधला. तो म्हातारा मला श्रीमंतीची स्वप्न दाखवत गळ्यात अडकू पाहत होता. मला काहीच कळत नव्हतं. शेवटी एका मुलाच्या प्रेमाच्या गोष्टीवर विश्वास ठेवून मी शहरात पळून आले. तो म्हणायचा की तो शेवटपर्यंत माझ्यावर प्रेम करेल. पण तो तर त्याहूनही वाईट निघाला. एका महिन्याभरातच तो माझ्या शरीराशी खेळू लागला. मग नशेच्या गोळ्या देऊन आपल्या मित्रांनाही माझ्या अंगावर ताव मारायला लावला.
अखेर एका रात्री मी त्याच्या तावडीतून पळ काढला. पण त्यानंतरही जिथे आसरा मागितला तिथेच लुटली गेली. शेवटी जगाच्या क्रूरतेला शरण जात स्वतःला जाणूनबुजून लुटू दिलं, कारण पोट भरायचं होतं. शेखर तिच्या वेदनांनी शून्य झाला. तो हळूच म्हणाला, तुझी कहाणी अत्यंत दुःखद आहे. पण दुसरे मार्गही असू शकले असते. तू कुठेही नोकरी करू शकली असतीस. ती कटू हसत म्हणाली, तुला कधीच समजणार नाही, एक अनाथ मुलगी म्हणून या जगात तग धरून जगणं किती अवघड असतं. ते माझ्यासमोर तोच मार्ग होता जो मला त्यावेळी योग्य वाटला. शेखर अचानक म्हणाला, योग्य नाही तर सोपा मार्ग. तिचा चेहरा वाकडा झाला. ती संतापून म्हणाली, सोपा कुठे आहे? स्वतःच्या आत्म्याचा सौदा करावा लागतो. कसले कसले लोक भेटतात ज्यांच्यावर थुंकावंसंही वाटत नाही आणि त्यांच्यासोबत आम्हाला. तू स्त्री नाहीस म्हणून तुला हे कधीच समजू शकणार नाही. शेखरला अधिक काही समजावून सांगायचं नव्हतं, कारण त्यालाही मोठी जखम मिळाली होती. म्हणून तो गप्प राहून बाहेरच्या खोलीत येऊन बसला. तीही त्याच्या मागोमाग आली. त्याला शांत पाहून ती म्हणाली, एक गोष्ट विचारू? तो म्हणाला, काय? ती म्हणाली, घर आवरताना एक फोटो सापडला. तुझ्या लग्नाचा फोटो होता. पण घरात दुसरा कुठलाच फोटो नाही. असं का? शेखर थोडा थांबला आणि म्हणाला, कारण ती आता माझ्या आयुष्यात नाही. ती थोडीशी अस्वस्थ झाली आणि म्हणाली, ओ, सॉरी. पण तुझ्या बायकोला काय झालं? शेखरला ते सांगायचं नव्हतं, पण तिने स्वतःच्या आयुष्याविषयी त्याच्याशी प्रामाणिकपणे बोलली होती, म्हणून त्याने हे उघडपणे सांगायला सुरुवात केली. चार वर्षांपूर्वी आमचं लग्न झालं. लग्नाला चार महिने होताच आम्ही या शहरात आलो, कारण तिचं माझ्या वहिनीशी पटत नव्हतं. आणि खरं सांगायचं झालं तर दादा आणि वहिनींनाही आम्हाला घरातून बाहेर काढायचंच होतं. म्हणून मी तिला इथे घेऊन आलो. नवीन शहर होतं, पैसा कमवणं खूप कठीण होतं, पण तिला भरपूर पैसा हवा होता. मी कामावर गेल्यावर ती मागून मित्रांना घरी बोलावत असे आणि एक दिवस मी तिला रंगेहात पकडलं. त्याच दिवशी ती तिच्या त्या मित्रासोबत घर सोडून गेली. आता तीन वर्ष झाली, पण मी तिला शोधण्याचाही प्रयत्न केला नाही. ती शांतपणे त्याचं ऐकत होती. मग मंद स्वरात म्हणाली, मला कळलं तुला आमच्यासारख्या मुलींचा राग का येतो ते. पण आता तुझं काम व्यवस्थित चाललंय. तू स्वतःची गाडी घेत आहेस. आता स्वतःचा संसार कर, दुसरं लग्न कर. कारण एकटं आयुष्य जगणं खूप अवघड असतं. हे बोलून ती स्वयंपाकघरात निघून गेली. शेखर तिच्या मागे गेला आणि म्हणाला, जास्त जेवण करू नकोस, कारण मी हॉटेलमध्ये जेवण घेऊन आलो आहे.
तुझ्यासाठीही आणलं असतं, पण वाटलं तू कदाचित निघून गेली असशील. ती म्हणाली, तू अजून एक रात्र मला आसरा दिलास, हेच माझ्यासाठी खूप आहे. मी स्वतः जेवण बनवेल. त्याने काही न बोलता आपल्या खोलीचा दरवाजा लावून घेतला. विश्वासघातकी पत्नीची आठवण झाल्याने त्याच्या जुन्या जखमा ताज्या झाल्या होत्या. त्या रात्री त्याने जास्त पिलं आणि बाहेरून आणलेलं जेवण खाऊन झोपला. रात्री तीन वाजता त्याच्या खोलीचा दरवाजा ठोठावला गेला. तो अर्धवट झोपेत म्हणाला, कोण आहे? बाहेरून कातर आवाज आला, मी नंदिनी आहे. प्लीज दरवाजा उघड. तो थोडा गोंधळला. ती एवढा वेळ त्याच्या घरात होती, पण त्याला तिचं नावही माहीत नव्हतं. त्याने दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य पाहून तो चमकला. ती जमिनीवर कोसळली होती आणि वेदनेने तडफडत होती. तो घाबरून म्हणाला, काय झालं? ती कष्टाने म्हणाली, तब्येत खूपच खराब झाली आहे. एखादी पेनकिलर असेल तर प्लीज दे. तो तिचा हात पकडून तिला उठवू लागला तेव्हा त्याला जाणवलं की ती तापाने फणफणत आहे. त्याने तिला आधार देऊन खोलीत नेलं आणि पलंगावर बसवलं. त्यानंतर तो घरभर औषध शोधू लागला, पण टॅबलेट सापडली नाही. ती कष्टाने म्हणाली, सगळं अंग दुखतंय, डोकं ठणकतंय, असं वाटतंय की जीव निघून जाईल. शेखरने काळजीने विचारले, किती वेळ झाला असं होतंय? ती म्हणाली, जेवण खाल्ल्यानंतर तब्येत बिघडायला लागली. मी एक क्षणही झोपू शकले नाही. पण आता असं वाटतंय की जीवच जाईल, म्हणूनच नाईलाजाने तुला उठवलं. शेखरला कळून चुकलं होतं, तिला फूड पॉयझनिंग झालं होतं. एवढ्या वेदनांमध्येही तिने कुणाला त्रास नको म्हणून त्याला उठवलं नव्हतं, हे समजलं त्याला. स्वतःचीच घृणा वाटू लागली. एका अनाथ मुलीशी तो नीट वागत नव्हता आणि त्याला याची पहिल्यांदाच जाणीव झाली. तिच्या आयुष्याने तिला खूप सहनशील बनवलं होतं, म्हणूनच ती एवढ्या वेदनेतही शांत राहिली. शेखर तिला म्हणाला, चल आपण हॉस्पिटलला जाऊ. थोडा धीर धर. गाडीपर्यंत ये. ती डोळे मिटत मिटत उठण्याचा प्रयत्न करू लागली, पण दुसऱ्या क्षणी ती जमिनीवर कोसळली. शेखरने पटकन तिला उचललं आणि बाहेर धावत सुटला. त्याने तिला गाडीच्या मागच्या सीटवर झोपावलं आणि हॉस्पिटलच्या दिशेने गाडी सुसाट पळवू लागला. रस्त्यात ती कष्टाने म्हणाली, एक विचारू? शेखरने भरकन गाडी चालवत उत्तर दिलं, काय? ती थोड्या थरथरत्या आवाजात म्हणाली, जर मी मेले तर माझ्या अंतिम विधीची नीट व्यवस्था कर. माझ्या बँक अकाउंटमध्ये चार लाखापेक्षा जास्त पैसे आहेत. एटीएम कार्ड माझ्या बॅगेत आहेत. प्लीज माझी घृणा करू नकोस. माझं शरीर खराब झालं असेल, पण मन मात्र गंगेसारखं पवित्र आहे. प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. शेखरने गहिवरून उत्तर दिलं, तू बरी होशील. आपण शहरातल्या सर्वात उत्तम हॉस्पिटलमध्ये जातोय. माझी चूक झाली. माझ्या स्वयंपाकघरात किती जुनं सामान पडलेलं असेल माहीत नाही. कदाचित तू काहीतरी एक्सपायरी झालेलं खाल्लं असशील आणि त्यामुळेच हे झालं.
पण तू लवकर बरी होशील. फक्त थोडा धीर धर. तो अश्रूने डबडबलेल्या डोळ्यांनी वेदना गिळत म्हणाला. ती दुबळ्या आवाजात म्हणाली, मला जाऊ दे. जगून तरी काय करायचं आहे? चालून चालून थकले आहे. लहानपणापासून प्रेमाच्या दोन शब्दांसाठी तरसत होते. प्रेम तर मिळालं नाहीच, पण इज्जतीचंही आयुष्य हिसकावून घेतलं गेलं. तू माझा तिरस्कार करू नकोस. जेव्हा कोणी माझा तिरस्कार करतं तेव्हा खूप वेदना होतात. बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. तिचं दुःख पाहून शेखरच्या डोळ्यातही पाणी आलं. त्याने गाडीचा वेग वाढवला आणि थेट हॉस्पिटलमध्ये पोहोचला. तिला उचलून धावत आत गेला. ती अजूनही त्याच्या कुशीत होती. त्याच वेळी तिने त्याचा हात घट्ट पकडला आणि कणखरपणे फक्त एवढंच म्हणाली, मित्रा, माझी घृणा करू नकोस. हे तिचे शेवटचे शब्द असावेत असं वाटलं आणि क्षणात ती बेशुद्ध झाली. तिला तातडीने इमर्जन्सी वॉर्डमध्ये दाखल केलं गेलं. सकाळपर्यंत ती शुद्धीवर आली नव्हती. डॉक्टर म्हणाले, फूड पॉयझनिंग खूप गंभीर आहे. हॉस्पिटलमध्ये आणायला उशीर झाला म्हणून धोका वाढलाय. आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. पुढचं देवाच्या हाती. शेखर दिवसभर उपाशी राहून ती शुद्धीवर येण्याची वाट पाहत होता. संध्याकाळी तिने डोळे उघडले. तो तिच्या जवळ जाऊन बसला आणि म्हणाला, मी तुझा किंचितही तिरस्कार करत नाही. तू खूप चांगली आहेस. देव तुला शंभर वर्षांचं आयुष्य देवो. ती व्यंगात्मक हसत म्हणाली, तिरस्कार करत नाहीस, पण शाप मात्र देतोस. शेखरने आपल्या छातीवर हात ठेवत गंभीर स्वरात उत्तर दिलं, शपथ घेतो मी, मी मनापासून बोलतो आहे. ती दुःखाने म्हणाली, हे आयुष्यच एक शिक्षा आहे आणि तू म्हणतोस मला शंभर वर्ष ती भोगायची आहे. त्यापेक्षा मृत्यू येण्यासाठी प्रार्थना कर. मला आता जगायचंच नाही. हे म्हणताच तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती पूर्णपणे नकारात्मक विचारांमध्ये अडकली होती. तिच्या भावना योग्यच होत्या. ज्या मुलीला लहानपणापासून ते तारुण्यापर्यंत या स्वार्थी जगात प्रेमाचा एक क्षणही लाभला नाही, ती सकारात्मक विचार करूच कशी शकते? तीन दिवस झाले, पण तिच्या प्रकृतीत काहीच सुधारणा झाली नाही. डॉक्टर चिंतेत म्हणाले, समजत नाही ती का रिकव्हर होत नाही. सगळी औषधे बदलून पाहिली, पण फरकच पडत नाही. जर असंच चालू राहिलं तर तिला वाचवणं कठीण होईल. एका रात्री ती झोपलेली होती आणि शेखर तिच्या शेजारच्या रिकाम्या बेडवर बसून तिला पाहत होता. अचानक तिने डोळे उघडले आणि हळुवारपणे विचारले, राग आला आहे का? तो हसत म्हणाला, अगं वेडी झाली आहेस का? राग का येईल? ती छताकडे पाहत उदास स्वरात म्हणाली, जेव्हापासून मी तुझ्या आयुष्यात आले तेव्हापासून तुझं आयुष्य अस्ताव्यस्त झालं आहे. मी जबरदस्ती तुझ्या आयुष्यात घुसले आहे. शेखर उठून तिच्या जवळ आला. तिच्या उशाला बसला आणि म्हणाला, एक गोष्ट विचारू? तिने त्याच्याकडे रोखून पाहिले आणि विचारले, काय?
तो शांतपणे म्हणाला, तू लवकर बरी हो, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. ती व्यंगात्मक हसत म्हणाली, मस्करी करू नको. शेखरने तिचे दोन्ही हात हातात घेतले आणि गंभीर स्वरात म्हणाला, अशा परिस्थितीत कोण मस्करी करेल का? त्याने पुढे सांगितले, एका मुलीने मला नाकारले आहे. या जगात माझं दुसरं कोणीही नाही. माझे आई वडील मी लहान असतानाच गेले. एक भाऊ आहे, पण तो त्याच्या जगात रमलेला आहे. मी या जगात राहो किंवा नाही राहो, कोणालाच फरक पडणार नाही. तुझ्यासारखाच मी एक आहे. तुझ्या आधी कोणावरही विश्वास ठेवायचं मनच होत नव्हतं, पण या चार पाच दिवसात तुझ्यावर विश्वास ठेवू लागलो आहे. प्लीज माझ्या कोरड्या स्वभावाला माफ कर आणि मला तुझ्या मनात एक छोटीशी जागा दे. मी तुला वचन देतो, माझ्यामुळे तुला त्रास होणार नाही. मी तुझ्या भूतकाळाबद्दल कधीही विचारणार नाही. तुला एवढं सुखी ठेवेन की तुझं सगळं दुःख विसरून जाशील. ती डोळे बंद करून त्याचा प्रत्येक शब्द ऐकत होती. त्याने पाहिलं, तिच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो हळू आवाजात म्हणाला, तू रडते आहेस? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, एक विचारू? तो प्रेमळ स्वरात म्हणाला, काय? ती त्याचे हात घट्ट पकडून म्हणाली, जेव्हा मी तुझ्या गाडीत बसले होते तेव्हा वाटलं होतं की मी तुला खूप वर्षांपासून ओळखते. पण जेव्हा तू मला वेश्या म्हणालास तेव्हा माझ्या मनाला खूप वेदना झाल्या. अनेक लोकांनी मला शिव्या दिल्या, माझ्यासाठी घाणेरडे शब्द वापरले, पण त्यांचे शब्द कधीही मनाला लागत नव्हते. मात्र तुझा थंड आणि कठोर स्वभाव मला खूप वेदनादायक वाटत होता. तुझ्या घरात जाण्याआधी तुझ्या डोळ्यात स्वतःसाठी थोडीशी इज्जत पाहायची होती. पण आता तर तू संपूर्णपणे माझाच झाला आहेस. आता मरण आलं तरी खंत नाही. शेखरने त्वरित तिच्या ओठांवर हात ठेवत प्रेमाने सांगितलं, असं बोलू नकोस. तुला आता लवकर बरं व्हायचं आहे. मग आपण दोघं मिळून या जगात आपल्या वाटणीचा आनंद शोधूया. फक्त दोन दिवसात ती पूर्णपणे बरी झाली. डॉक्टर आश्चर्यचकित झाले, हे कसं शक्य झालं? खरंच जगण्याच्या उर्मीपेक्षा मोठी औषधं या जगात नाहीत. जेव्हा माणसाच्या मनात जगण्याची तीव्र इच्छा निर्माण होते तेव्हा शरीरही आपोआप बळकट होतं आणि स्वतःला बरे करू लागतं. आज शेखर आणि नंदिनीच्या लग्नाला दोन वर्ष झाली आहेत. ती शेखरसोबत अतिशय आनंदी आहे. एकेकाळी आयुष्याची शिक्षा भासणारी दुनिया आता तिला जीवाभावाची वाटू लागली आहे आणि दोघंही आनंदी आहेत. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.